नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे भाव आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे एक हजार चारशे ब्याण्णव क्विंटल. किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे पंधराशे एकतीस, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली दोन हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आलेले दोन हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटल. किमान दर आहे दोनशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. जात आहे लाल कांदा. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला. आवक आलेले तीनशे सत्तर क्विंटल. किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे एक हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे दीड हजार रुपये.